स्वादिष्ट स्वयंपाक व उत्तम गृहिणींसाठी पंचेचाळीस महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर एक, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. त्यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि स्वादिष्ट देखील बनतील. टिप नंबर दोन, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान होईल. टिप नंबर तीन, भात शिजवताना त्या पाण्यात एक चमचा तूप आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका. त्यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. टिप नंबर चार, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरॅमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चव देखील येईल. टिप नंबर पाच, पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषले जाणार नाही. टिप नंबर सहा, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. टिप नंबर सात, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा. तरंगणारे तीर तेल स्थिर होईल, नंतर ते काढून टाकू शकतो आणि पुन्हा डिश गरम करा. टिप नंबर आठ, जर भेंडी प्र चिकट झाली असेल तर शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही एक चमचा भाजलेले बेसन देखील टाकू शकता, भेंडी कुरकुरीत होईल. टिप नंबर नऊ, झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी एक कप पाण्यात दोन कप साखर विरघळून त्यात चार पाच लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा आणि गोठवा. तुम्हाला लिंबू पाणी जेव्हा हवे असेल तेव्हा तुम्ही ग्लासमध्ये दोन चौकोनी तुकडा टाका आणि चवीनुसार मीठ टाका. आवडीनुसार थंडगार सरबत तयार. टिप नंबर दहा, कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण, काही काजूचे तुकडे पाण्यात पाच सात मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र करून बारीक पेस्ट तयार होते आणि ग्रेव्ही, मलाईदार ग्रेव्ही तयार होते. टिप नंबर अकरा, आमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला. यामुळे आमलेट मऊ आणि फ्लफी होईल. टिप नंबर बारा, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी करू शकता.
टिप नंबर तेरा, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. टिप नंबर चौदा, अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दा दही घालून चे बॅटर बनवा.
टिप नंबर पंधरा, भोपळ्याचा
भोपळ्याचा कोफ्ता किंवा हलवा बनवण्यासाठी किसून घेतलेल्या भोपळ्याच्या पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्या. त्यामुळे पराठे मऊ आणि चविष्ट तर होतीलशिवाय आरोग्यदायी होतील. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवा. टिप नंबर सतरा, तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा होतो. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा, यामुळे पुलावला सुगंध छान येतो. टिप नंबर अठरा, सॅलड बनवण्यासाठी भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येतील. टिप नंबर एकोणीस, रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचा कूट, नारळाचा चव मिक्सरला बारीक करून रश्श्यात घाला. टिप नंबर वीस, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. टिप नंबर एकवीस, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवा. टिप नंबर बावीस, हाताला किंवा पाटावरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. टिप नंबर तेवीस, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. टिप नंबर चोवीस, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. टिप नंबर पंचवीस, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. टिप नंबर सव्वीस, दूध उकळण्यासाठी पातेल्यात चमचाभर थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. टिप नंबर सत्तावीस, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर अठ्ठावीस, भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका, त्यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे पाणी भाजीत किंवा कणिक मळताना तुम्ही वापरू शकता. टिप नंबर एकोणतीस, भाज्या किंवा फळे चार पाच तास आधीपासून कापून ठेवू नये, काळी पडतात. टिप नंबर तीस, तूर डाळ उन्हात वाळवू नये, डाळ लवकर शिजत नाही. टिप नंबर एकतीस, रवा भाजून ठेवल्यास आळी होत नाही, तसेच घाईच्या वेळेस लवकर वापरता येतो. टिप नंबर बत्तीस, भगर फ्रीजमध्येच ठेवावी, कीड लागत नाही. टिप नंबर तेहतीस, खसखस फ्रीजमध्येच ठेवावी, जाळी लागत नाही. टिप नंबर चौतीस, बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवावा, पदार्थ छान फुलून येतो.
टीप नंबर पस्तीस, स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो करडई, शेंगदाणे, सूर्यफूल, सोयाबीन, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेल वापरावे. टीप नंबर छत्तीस, खीर, बासुंदी, तूप कढवताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. हे टाळण्यासाठी त्यात एक वाटी टाकून ठेवा, ओतू जात नाही. टीप नंबर सदोतीस, आपल्या प्रत्येक जेवणात काकडी, गाजर, बीट, कांदा हे सीझननुसार असायलाच हवे. टीप नंबर अडोतीस, हरभरा डाळ, शेंगदाणे हे उन्हात वाळवून डब्यात भरून ठेवा. टीप नंबर एकोणचाळीस, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. टीप नंबर चाळीस, जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही हवे तेव्हा वापरू शकता. टीप नंबर एक्केचाळीस, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्याची साल पटकन निघतील. टीप नंबर बेचाळीस, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात ठेवता त्या डब्यात आल्याचा एक तुकडा ठेवला तर पोळ्या छान नरम राहतात. टीप नंबर त्रेचाळीस, कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. कांदा कापताना डोळे झोंबणार नाहीत. टीप नंबर चव्वेचाळीस, भेंडीची भाजी बनवताना एक दोन लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. टीप नंबर पंचेचाळीस, हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्यांचा रंग जातो, त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. वरील सर्व टिप्स आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.